पालकमंत्री नामदार गोरे साहेब हे माधवनगरच्या कार्यक्रमाला गेले होते आणि परत येताना त्यांना हे ये सत्तर फूट रोडचं मार्केट दिसलं आणि त्याच ठिकाणी कमिशनरला त्यांनी जातलं त्यामुळं सत्तर फूट रोडवर आता पंचवीस दिवस झालं संक्रात आलेलं आहे दोनशे माणसं जगायचं मुश्किल आहे त्याकरता कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलेलं आहे मेलने आमच्या शिष्टमंडळाशी भेटून आम्हाला वेळ द्या नसेल सोलापूरला आलं तर सोलापूरला माझ्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना घेराव हो करू सोलापूरला न येता ते जर पंढरपूरला गेले कॉम्रेड युसुम मेजर त्या ठिकाणी जाऊन दोनशे विक्रेत्यांना घेऊन त्या ठिकाणी घेराव हो करतील तुरुंगात गेलं तरी परवा नाही आम्हाला जगण्याचा अधिकार द्या आमची ठाव आहे